नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तिळाच्या चिक्कीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तिळाच्या चिक्कीचं अचूक प्रमाण आणि चिक्की कुरकुरीत कशी व्हावी यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर चिक्की बनवण्यासाठी मी इथे समान प्रमाणात गूळ आणि तीळ घेतले आहेत. एक वाटीभर मी तीळ घेतले आहेत. तीळ तीळ मी असे पॉलिशचे घेतले आहेत. त्याच प्रमाणात मी गूळ देखील घेतले आहे. गूळ गूळ मी सुरीने कट करून घेतले आहे, त्यामुळे गूळ वितळण्यास लवकर मदत होते. त्यानंतर मी पोलपाटाला असं तूप ग्रीस करून घेणार आहे. ही प्रोसेस आधीच करून घ्यायची. त्यानंतर लाटणीला देखील ग्रीस करून घेऊयात, त्यामुळे चिक्की चिटकणार नाही. लाटणीला देखील मी तूप लावून घेतले आहे. त्यानंतर मी कढई ठेवली आहे. तीळ चांगले भाजून घेणार आहे. तीळ मस्त दोन ते तीन मिनटं खरपूस भाजून घेऊयात. ह्या स्टेपवरती गॅस कुठे फास्ट किंवा स्लो करायचा नाही, मंद आचेवरती भाजून घेऊयात. गॅस जर फास्ट केला तर तीळ ज जळण्याची शक्यता असते. तर पाहू शकता तुम्ही खरपूस असं भाजून घेतले आहेत. त्यानंतर मी ताटामध्ये काढून घेणार आहे. थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवूयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक चमचा तूप घेतले आहे. त्यानंतर मी गूळ घालणार आहे. परतून घेऊयात. चमच्यासारखा फिरवत राहायचा. तर पाहू शकता तुम्ही गूळ वितळला आहे. तर गूळ खाली चिटकू नये म्हणून आपण सारखा चमचा फिरवत राहायचा. तर पाहू शकता तुम्ही फेस सुटला आहे. त्यानंतर गूळ शिजला आहे की नाही आपण चेक करूयात. तर इथं मी एक वाटी पाणी घेतले आहे. पाण्यामध्ये मी थोडंसं गूळ घालणार आहे.
अशा प्रकारे जर गुळाला जर तार येत असेल तर गूळ शिजला नाही, तर आणखी आपण दोन ते तीन मिनटं गूळ शिजवून घेऊयात. गूळ जर कडक लागत असेल तर शिजला आहे आणि जर तार निघाले असेल तर शिजला नाही. तर आपण आणखी अजून दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊयात. गूळ शिजल्यानंतर मी आता तीळ घालणार आहे. ही प्रोसेस करताना मी गॅस बंद केला आहे आणि ही प्रोसेस पटापट करून घ्यायची. पटापट मिक्स करून घेऊयात. गूळ जर थंड झाला असेल तर पटकन मिक्स होणार नाही, त्यामुळे ही कृती गरम गरम असतानाच करून घ्यायची. पटापट मी मिक्स करून घेतले आहे, एकजीव करून घेतले आहे. त्यानंतर पटकनच गरम गरम आपण पोळपाटावर घालणार आहोत. गोल अशी पोळी करून घेऊयात. ही प्रोसेस पटापट करून घ्यायची. तर अशा प्रकारे मिश्रण मी चमच्याने गोल गोल करून घेतले आहे. गोल शेपमध्ये मी मिश्रण पसरवले आहे. त्यानंतर मी लाटणीने लाटून घेणार आहे. अशा प्रकारे मी लाटणीने समान करून घेणार आहे. तुम्हाला जेवढी चिक्की जाडी किंवा पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही लाटणी फिरवून घ्यायची. त्यानंतर मी सुरीने काप करून घेणार आहे. ही प्रोसेस गरम असतानाच करून घ्यायची. तर सुरीने मी असे उभे काप करून घेतले आहेत. त्यानंतर आडवे कापून घेऊयात. अशा प्रकारे मी आडवे सुरीने काप करून घेणार आहे. ही प्रोसेस तुम्ही गरम असताना जर केली तर चिक्की तोडण्यासाठी सहज सोपी जाते. त्यानंतर चिक्की मी दोन ते तीन तास ठेवणार आहे. थंड झाल्यावरती आपण ह्याचे तुकडे करून घेऊयात. तर चिक्की थंड झाली आहे, तर मी सुरीच्या साहाय्याने असे तुकडे करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, सहज अशी चिक्की निघाली आहे आणि हाताने तुकडे होतात. चिक्की एकदम कुरकुरीत झाली आहे, पाहू शकता तुम्ही. सुरीने कापायची देखील गरज नाही, सहज तुकडे होतात. चिक्की मस्त कुरकुरीत झाली आहे आणि रंग देखील सुरेख आला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर ह्या संक्रांतीला तुम्ही तिळाची चिक्की बनवू शकता. तर अशीच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.